अकोल्याच्या गुडधी गावात महिलांनी अवैध दारू विक्री विरोधात एकत्र येत कारवाई केली. गावातील महिलांनी दारू विकणाऱ्या घरांवर छापा टाकून दारू साठा उद्ध्वस्त केला. दरम्यान सिव्हिल लाईन पोलिसांची भीती न बाळगणाऱ्या एका दारू विक्रेत्याने सोमवारी रात्री महिलेला शिवीगाळ करत धमकावल्याचा आरोप महिलांनी केलाय. या घटनेनंतर महिला या पोलीस ठाण्यात जाऊन 4 तास बसून तक्रार दिली. दरम्यान या महिलांनी राज्य सरकारकडे गोवंश मांस विक्रीवर लावलेल्या बंदीप्रमाणेच संपूर्ण राज्यात दारूबंदी लागू करण्याची मागणी केली आहे. गावातील महिलांचा हा निर्धार आणि आंदोलन सध्या चर्चेचा विषय ठरत आहे.
बोला.
आम्ही गुडधी गावा इथचे सगळ्या ह्या महिला आज रोजी आम्ही पोलीस स्टेशन सिव्हिल लाईन इथे आलेलो आहोत. जो कालचा जो आमचा धडक मोर्चा जो दारू विरुद्ध बंदीचा काढलेला होता, त्या विरोधात काल जशी पाहिजे तशी त्याच्यावर कारवाई, दारू विकणाऱ्यावर कारवाई झाली नाही. ते म्हणतात का तुम्ही किती पोलीस स्टेशनमध्ये जा, आमचं कोणी काही करत नाही, आम्ही दारू बिंदास विकतो. या पद्धतीनं ते आणि जर ते त्या दारू विकणारे गावातील महिलाला शिवेगाळ सुद्धा करू राहिले. याच्याच्यानं गावच्या गावातल्या बाया मोठ्यातून मोठा आंदोलन करू, तिथं मोठ्यातून मोठा मोर्चा करून उपोषण करून आणि गुडधी गावातली दारू बंद केल्याशिवाय आम्ही जाणार नाही. आता आम्हाला गुडधी गावातली कुठची हो या नाही हो, गुडधी गावात पोलिसाले काहीच मिळत नाही. याचा अर्थ हे आहे की पोलिसाले हे हप्ते देऊन चुपचाप करतात, म्हणून ते त्याच्यावर कारवाई करू शकत नाही. आम्हाला एक नम्रते आम्ही प्रशासनाकडे हात जोडून विनंती करतो, जसं तुम्ही मटणाचं बंद करून दाखवलं होता, तुम्ही प्रशासन काही करू शकते, तर तुम्ही फक्त दारू बंद करून दाखवा. एवढंच मला प्रशासनाला विनंती आहे का आमच्या गुडधी गावातली दारू बंद करण्यात यावी. एवढीच आम्ही गुडधीच्या वतीने मी मागणी करतो का आमच्या गुडधी गावातली दारू बंद झाली पाहिजे.
गावातली तरी दारू बंद पाहिजे.
बोला.
माझं नाव सीमा वानखडे. त्या लोकांना पकडून ते आज परत घरी आले आणि तिथीने धंदा चालू केला. परत बायांना पाहून शिवीगाळही केली, खूप खूप घाण शिव्या दिल्या आणि मारापिटी बी झाली थोडी. आम्ही आज आम्ही 4 वाजतापासून इथं सर्व महिला थांबलेला. आज रात्रीचे 8 वाजले. पोलीस स्टेशनमध्ये आम्ही थांबलो आहोत सिव्हिल लाईनच्या. आज 8 वाजले तरीही त्या जो दारू विकणार आहे त्याच्याशी हे लोक इतके नम्रतेने बोलत आहे की त्याला काही फरक पडत नाही आहे. तो हसत आहे आणि तो बायाला पण हसत आहे. त्याला असं वाटत आहे हे बायाच्या मोर्चा काढून काही फायदा होणार नाही. आज 8 वाजले सर, आम्ही ड्युट्या करून बाया सगळ्या इथं आलेलो आहोत.